आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
श्री महावीर स्थानकवासी जैन श्रावक संघद्वारा चालवल्या जाणाऱ्या सर्वच शैक्षणिक संस्था नेहमीच चर्चेत असतात. कधी महावीर स्थानकवासी जैन इंग्रजी शाळा, तर कधी अंधविद्यालय, तर कधी प्राथमिक विभाग. आता सध्या चर्चेत आहे तो श्री महावीर स्थानकवासी जैन माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग. या विभागातील संचालक मंडळाच्या गोंधळामुळे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग, शिक्षक आणि शाळेची प्रशासकीय यंत्रणा केवळ कागदी घोडे नाचवत आहे आणि यामधून सर्वांनाच मनस्तापही होत आहे. कामाचे काम सोडून पत्रव्यवहारातच संस्थेचा, शिक्षण विभागाचा आणि शिक्षकांचा अधिक वेळ जात आहे. संस्थेचे मुख्याध्यापक एस एम वानगोता यांनी प्रदीप विश्वनाथ राठोड यांना दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी शाळेच्या विना अनुदानित पदावर सहशिक्षक म्हणून नियुक्ती दिली. त्यानंतर बारा जून दोन हजार सतराला या विना अनुदानित तुकड्या बंद केल्या. एक वर्ष बंद ठेवलेल्या तुकड्या पुन्हा दिनांक सतरा जानेवारी दोन हजार एकोणीसला संस्थेचा ठराव घेऊन सुरू केल्या. दरम्यान याच काळात सहशिक्षक श्री राठोड यांना मुख्याध्यापकांचे पत्र क्रमांक पंधरा ऑब्लिक दोन हजार सतरा अठरानुसार सेवामुक्तही करण्यात आले होते. हे पत्र रद्द करून पुन्हा दिनांक बारा जून दोन हजार सतरापासून सहशिक्षक पदावर राठोड यांना रुजू करून घेतले आणि दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून आठ हजार रुपये मानधनही ठरले होते. आता पहा, तुकड्या बंद केल्या दोन हजार सतराला, श्री राठोड यांना सेवामुक्त केले दोन हजार अठराला, तुकड्या पुन्हा सुरू केल्या दोन हजार एकोणीसला आणि मुख्याध्यापक शांतीलाल वानगोता यांनी प्रदीप राठोड यांना रुजू होण्याचे पत्र दिले एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीसला. म्हणजेच संस्थेने तब्बल अठरा महिन्यांपूर्वी सेवामुक्त केलेल्या या शिक्षकाला रुजू करून घेतले आहे. याविषयीची सविस्तर माहिती वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com किंवा प्ले स्टोअरवरून E D T V Jalna हे ॲप डाउनलोड करा. आपण आमचे व्हॉट्सअप पेज देखील पाहू शकता. पुढील भागात याविषयी सविस्तर माहिती. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.